मित्रांनो, मी तुमच्यासोबत घरचा वैद्य म्हणून घेऊन आले एक अनोखी टिप्स. टिप्स नंबर आहे तेवीस. प्रथम ह्या बटनाला लाईक करा, सॉरी ह्या व्हिडिओला लाईक करा, ह्या व्हिडिओला शेअर करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण तुम्हाला व्हिडिओ मिळतो ना, दुसऱ्याला पण मिळू द्या. कारण का सगळ्यांना माहिती नसतं की कुठ काय कशासोबत काय खावं, खरं ना मित्रांनो. तसंच आता नीट ऐका मित्रांनो की गरम जेवण आपण जेवतो ना, प्रत्येकाला गरम जेवण जेवायला आहे ना, सगळीजणं बोलतात की गरम जेवण जेवल्याने जास्त आरोग्यदायक असते. पण बघा, पण गरम जेवणासोबत थंड पेय, बघा गरम जेवण जेवतो ना तिथं थंड पेय घेऊ नये. थंड पेय म्हणजे काय आहे, कोका कोला, कोल्ड ड्रिंक्स, हे सगळे थंड पेय. हां, मग हे थंड पेय जर घेतलं तर ते जास्त आपल्या शरीराला, आपल्या पोटालाच हानिकारक आहे. थंड जेवण त्याच्यासोबत दुसरं थंड जेवण जेवलं तरी पण हानिकारक आहे, कारण काय गरम आणि थंड मिक्स होतो, मग त्याची काय होते, ॲसिडिटी निर्माण होते. त्याच्यामध्ये आपण थंड पेय पिणार, मग डबल ॲसिडिटी होणार. हां, हे ॲसिडिटीचे प्रकार बघ, ॲसिडिटी कुठल्या कुठल्या कारणाने होते, कुठल्या जास्त गरम खेळा खाल्ल्यानंतर पण ॲसिडिटी होतो, जास्त गरम पाणी घेल्या घेतल्यानंतर सुद्धा ॲसिडिटी होते. मग कम म्हणजे काय बोलतो तो कोमट आणि जास्त गरम आणि गरम जास्त असेल तर त्याला काय म्हटलं थोडंसं थंड करत ठेवायचं, एकदम गार नाही. आणि गरम जेवण जे होतं ना त्याच्यासोबत एकदम गार जेवण दुसरं जेवायचं नाही. आणि गार असते ना, जे थंड पेय असते ते थंड पेय म्हणजे फ्रीजमधलंच असते, अं कोका कोला वगैरे ते पण घेतलं नाही ते हानिकारकच असणार ना, म्हणजे डबल ॲसिडिटी, मग त्या अटॅकचं वगैरे प्रॉब्लेम त्या ॲसिडिटीच्या कारणानेच होतो. त्याच्याकरता मित्रांनो नक्की ही टिप्स फॉलो करा, बेल आयकन दाबा विसरू नका आणि शेअर करायला पण विसरू नका, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत सर.